प्रथम आपल्याला सगळ्यांना मी दिवाळीच्या निमित्तानं अॅडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो आवश्याचा आमदार म्हणून राज्य शासनाचं मुख्यमंत्र्यांचं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं पूर्ण मंत्रिमंडळाचंच मी मनातून आभार मानतो की अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांना भरीव मदत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये यापूर्वी कधीही मिळाली नाही इतकी मोठी मदत जवळपास बत्तीस हजार कोटीची मदत या निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे त्यामध्ये एकोणतीस जिल्हे होते दोनशे त्रेपन्न तालुके होते पुन्हा रात्री काय तालुके वाढलेत टंचाईमधून घेतलेले त्याचीही यादी रात्री आर निघाला आहे तेही आलेलं आहे साधारण राज्यामध्ये नव्वद लाख हेक्टर जमीन ही बाधित झालेली आहे आणि यासाठी साधारण बत्तीस हजार कोटीचं पॅकेज या निमित्तानं शासनाने दिले आणि त्यात जास्तीत जास्त फायदा मराठवाड्याला होणार आहे आणि बघितलं तुम्ही एकतीस ऑगस्टपर्यंत जे सर्वे झाले होते त्याचे पैसे पण पडायला चालू झाले काही पण पैसे पडायला चालू होतील एनडीआरएफच्या माध्यमातून मिळणारे आठ हजार पाचशे आणि बाकी आमचे दहा हजार रुपये हे टप्प्याटप्प्यानं मिळायला चालू होतील दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला या निमित्त चालू होतील साधारण कोरडवाहू जिरायत शेतकऱ्यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे आठ हजार पाचशे एनडीआरएफचे आणि राज्य शासनाचे दहा हजार रुपये असे आपण देतोय हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये आपण देतोय बागायतदार शेतकऱ्यांना हेक्टर बत्तीस हजार पाचशे रुपये आपण देणार आहोत ती जी क्षेत्र मर्यादा होती दोन हेक्टरची दोन हेक्टरच्या पुढे राज्य शासन बेर करणार आहे म्हणून तीन हेक्टरपर्यंत आपण केलेलं आहे आणि इथं कुठेही काही गैरसमज झालेले आहेत अल्पभूधारक आणि भूभुजारक हा कुठेही भेदभाव ठेवला नाही इनफॅक्ट पूर्वी जनावरांना भरपाई देत असताना आपण तीन जनावरांपर्यंत द्यायचो शासन पण आता जितकी गेले असते तितके तर काय काय शेतकऱ्याचे दहा दहा जनावर गेलेले आहेत तर तीनची कॅप काढलेली आहे आणि जितकी जनावरांची लॉस झालेला आहे त्या सगळ्यांना या निमित्तानं पैसे देणार आहे खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस पूर्वी सादर पाशे द्यायचो आपण आणि ते दहा हजार वाढले आहेत सत्तेचाळीस हजार रुपये आपण आता द्यायला चालू केलेलं आहे आणि त्यात नरेगाचे पैसे साडेतीन जवळपास तीन लाख रुपये ऍड होणार आहेत साडेतीन लाख रुपये जवळपास शेतकऱ्यांना या निमित्तानं मिळणार आहे त्याचबरोबर पीक विम्या संदर्भात पीक विम्याच्या कंपनीसोबत शासनाचे प्रतिनिधी स्वतः कृषी मंत्री आणि कृषी सचिव हे बसून मिनिमम मॅक्झिम मिळत चांगलंच आहे पण मिनिमम सतरा ते अठरा हजार रुपये प्रत्येकी मिळतील अशी शासनानं घेतलेली आहे तेही तुम्हाला या ठिकाणी या निमित्तानं शासनानं कुठल्याही ठिकाणी विहीर बसत नाही एनडीआर मध्ये बसत नाही एस डीआर मध्ये बसत नाही तरी पण शासनानं या पडझडीमध्ये अनेक ठिकाणी वीर वाहून गेल्या आहेत किंवा वीर मध्ये गाळ साचलाय विहीर पडल्या तर त्यांनाही तीस हजार रुपये शासन या निमित्तानं मदत करणार आहे त्याचबरोबर एकूणच टंचाई माननीय मुख्यमंत्री महोदय उजनेला आले होते त्यावेळी त्यांनी घोषणा केली होती की टंचाई समजून म्हणजे जसं जनतेची मागणी काय होती ओला दुष्काळ ओला दुष्काळ हा शब्द काय शासनाच्या नाही आहे परंतु टंचाई आणि टंचाईच लागू केली त्यामुळे टंचाईच्या काळामध्ये जशी फी माफी असते परीक्षा फीज माफी कर करमाफी कर्ज पुनर्गणित करणे या सगळ्या बाबी या निमित्तानं या निमित्तानाच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत त्याचबरोबर मनुष्यळी झाली तर चार लाख रुपये आपण देतो शासनाच्या माध्यमातून दुप्त जनावर गेला असेल सदतीस पाचशे देतो ओडकाम करणाऱ्या म्हणजे बैल रेडा त्यासाठी बत्तीस हजार रुपये आपण देतो वासरू गेले तर वीस हजार रुपये देतो शेळी मेंढी जाते तर चार हजार रुपये देतो कोंबडी गेली तर शंभर रुपये देतो हे सगळं देत असताना तीन चिज मर्यादा मात्र आता जेवढे गेले तेवढे केलेली आहे आता काही ठिकाणी घरं पाण्यामध्ये होती त्याला शासन दहा हजार रुपये जाते काही भिंत पडली असेल खचली असेल तर त्याला तसं चार हजार रुपये देत आहे ते ऑलरेडी जे नियम आहेत त्या नियमाचे कसलीही बदल या निमित्तानं केलेली नाही एक ॲडिशन केलेलं आहे काही ठिकाणी दुकानं उज झालेली आहेत किराणा दुकान असेल किंवा गावातलं मार्केट असेल पाऊस पूर आल्यामुळं असं पुराचं पुरा पाणी आलं उजनी आमच्या पुराचं पाणी डायरेक्ट गावात आलं असेल असं बऱ्याच ठिकाणी झाले होळी झालेलं आहे शिवणी भुजनी त्या भागात झालेलं आहे त्यानिमित्तानं आणखीन आवराजच्या भागामध्ये काय झालेलं आहे आमच्या पुर तेरणा मांजरा काठ आणि तावरचा काठ ह्या गावात पाणी आल्यामुळं काही दुकानात नुकसान झालेलं आहे तर त्या दुकानदाराला पन्नास हजार रुपये आपण शासनाच्या माध्यमातून द्यायची घोषणा या निमित्तानं झालेली आहे त्याचबरोबर मोठी साधारण दहा हजार कोटी रुपये तरतूद एफ डी आर प्रोग्रामसाठी केलेली आहे जे प्रोग्राम आपले जातात त्यानिमित्तानं इतकी मोठी तरतूद ह्यावेळेस पहिल्यांदा झालेली आहे आणि विशेषतः लातूर उदगीर आणि निलंगा या भागामध्ये मोठी पुलं वाहून गेलेली आहेत रस्ते होऊन गेलेले आहेत त्यानंतर आमच्या तिन्ही तालुक्याचा प्रोग्राम या निमित्तानं सबमिट झालेला आहे आणि ते मला खात्री शासनाकडून की शंभर टक्के या निमित्तानं ही होईल होणार आहे त्याचबरोबर काही मंडळामध्ये जसं मी आता सांगितलं की सर्वे झाले एकतीस ऑक्टोबर पर्यंतचे त्यांना पैसे पडायला सुरू झाले पण पन त्यांना पण आता मध्ये घेतलाय आपण दहा हजार देणार आहे कारण आठ हजार पाचशे पडले नियमानं पण आता जी घोषणा केली दहा हजाराची एक्स्ट्रा राज्य शासनाची ती दहा हजार रुपये पण त्यांना पण आपण देणार आहोत एकतीस ऑगस्ट मध्ये सर्वे झालेत त्यांनीही काय हवाल दिलवायचं कारण नाही आहे त्यांनाही याच्यामध्ये आपण घेतलेला हे विशेष या निमित्तानं आहे त्याचबरोबर ई केवायसी जी अट होती ती अट आपण आता शिथिल करण्यात आलेली आहे आणि आर्गिटेक्टच्या माध्यमातून डेटा गोळा करण्याचं शासन काम करत आहे त्याचबरोबर आपण पाहिलं असेल की शासन जेवढी मदत देत आहे तेवढी मदत मी स्वतः आमच्या एन जी ओ मार्फत घोषणा केलेली आहे त्याचंही सध्या कामकाज चालू आहे आकडेवारी घेणं चाललेलं आहे त्यानिमित्तानं माझ्या मतदारसंघातील आता काही मतदारसंघ जरी नसला तरी तालुक्याची लोक माझ्याकडे सकाळी येऊन गेली आम्हाला घ्या म्हणून तर त्यांनाही घ्यायचा विचार चाललेला आहे जसं ते भारत सरकार उजनी एक गाव आहे बाजूची गाव आहेत आपले दोन तीन गाव आहेत आम्ही सगळ्यांना घेणार टाका वगैरे तर ती सकाळी सकाळी लोक येऊन गेली माझ्याकडे साहेब आम्ही काय केलंय तालुक्यातलेच आहोत अ सर्कल घ्यावं लागेल तसं प्रेशर माझ्यावर यायला लागलेला आहे की साहेब आम्ही तालुक्यात जाऊ शेवटी आम्ही मतारसंघात नसले तरी तालुका आमचा आहे म्हणून ह्या दोन तीन दिवसांमध्ये फोन अधिकाऱ्याकडे पण बरेच लोक प्रेशर करत आहेत मतदारसंघ घेऊन चालणार नाही तर तालुका घ्या अशी मागणी त्या जनतेकडून त्या सरपंचाकडून वगैरे यायला लागले तेव्हा तो तोही सकारात्मक विचार या निमित्तानं आपण करतोय म्हणजे त्यामध्ये आणखी माझी वाढ होईल जे काही मी घोषणा केलेली आहे त्या घोषणेमध्ये थोडेफार आणखीन जे काय वाढेल ते वाढेल असं एकंदर मानसिकता आपण आज सकाळी तयार केलेली आहे शेवटी टाळता येणार नाही अशी परिस्थिती नाही मी ते घेऊ शकत नाही मतदारसंघ म्हणलेला आहे मी मतदारसंघाच्या बाजूला आहे सॉरी एक मिनिट माझं बोल ना माझ्या नंतर पुन्हा बोलू आपण तर खरं म्हणजे मी साधारण अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस गावाला जाऊन आलो प्रत्येक गावकऱ्याची इच्छा होती मी या म्हणून पण प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकत नाही एकशे ब्याऐंशी गाव जवळपास आहेत गावतांडावाड्या वाजत्या त्यामुळं मी इथला सगळा परि आढावा घेऊन पत्रकार परि सॉरी कॅबिनेटच्या अगोदर मला जाऊन भेटायचं होतं मुख्यमंत्र्यांना कृषी मंत्र्यांना यांना म्हणून त्यांना भेटून मी ते आग्रह केला की तीन हेक्टर दोन हेक्टरची मर्यादा सोडून तीन हेक्टरपर्यंत जावं आणि जनावरांना जी कॅब लावलेली आहे तीन जनावरांची ती काढावी आणि भूधारक आणि भूभुधारक हा भेद काढावा यासाठी मी मुख्यमंत्र्यांनाही भेटलो कृषी मंत्र्यांनाही भेटलो आणि आपल्या पालकमंत्र्यांनाही भेटलो मी ती पोस्ट पण त्यावेळेस केलेली आहे आणि मला आनंद आहे की माझी मागणी सगळ्या शासनानं मान्य केल्या त्याबद्दल पुन्हा एकदा मी या निमित्तानं आभार मानणार आहे मी जी घोषणा केली होती वैयक्तिक लाभाच्या संदर्भामध्ये त्याचा कार्यक्रम येत्या पंधरा तारखेला हरिभक्तपरायण घेरड महाराज शेखर यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योजक आणि समाजसेवी बी बी ठोंबरेसाहेब यांच्या हस्ते या पूर्ण चेकचं वाटप त्या दिवशी होणार आहे त्याचबरोबर दिवाळीचं कीट पण आपण पन या सगळ्या पीडित लाभार्थ्यांना पीडितांना आपण या निमित्तानं देणार आहोत जेणेकरून काही ना काही या निर्णय आपल्याकडून जावं अशी एक या निमित्तानं आपला एक साधारण विचार आहे एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे बाकी तुम्हाला आता फ्लोअर ओपन आहे